राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सहा वेळाला उपमुख्यमंत्री झालेले कैलासवासी अजितदादा पवार यांच्या खरं तर प्रचार सभेचं आयोजन बेगमपूरमध्ये करायचं होतं, परंतु आपल्यावर ही वेळ आली, हे दुर्दैव आलं की आज त्यांच्या शोकसभेचं आयोजन करण्याची वेळ आली. अशी वेळ कधीही कोणावर येऊ नये, परंतु दुर्दैवानं ती वेळ आली. काळाचा घाला झाला आणि विमानाच्या दुर्घटनेमध्ये अजितदादांचं अकस्मात निधन झालं. कधी कोणी कल्पना केली नव्हती, स्वप्नातही वाटलं नव्हतं, मनात कधी विचार शिवला नव्हता. आलेला प्रत्येक माणूस हा कधी ना कधी जाणारच आहे, परंतु अशा पद्धतीनं अजितदादाची या जगातून एक्झिट होईल हे कधीच वाटलं नव्हतं. ज्यांच्या ताकदीवर, ज्यांच्या आधारावर आज वीस वर्ष झालं मी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये काम करतो, वेगवेगळ्या पदावर काम करण्याची मला ज्यांनी संधी दिली, मला महाराष्ट्राचा अध्यक्ष केलं, भुजबळ साहेब, आर आर आबा, मधुकरराव पिचड, विजयसिंह मोहिते पाटील, बबनराव पाचपुते, लक्ष्मणराव ढोबळे अशी मंत्रिमंडळामध्ये ज्या काळात माणसं होती त्या काळामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा महाराष्ट्राचा अध्यक्षपद ह्या सगळ्या मंत्र्यापेक्षा सुद्धा ताकदीचं पद होतं. त्या पदावर मला अजितदादांनी संधी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मुख्य प्रवक्ता म्हणून पार्टी वेगळी झाल्यानंतर माझ्या पक्षाच्या वतीनं या महाराष्ट्रातल्या जनतेबरोबर कोण संवाद करेल, पक्षाची अधिकृत भूमिका कोण मांडेल, त्यावेळेला अजितदादांनी माझी निवड केली आणि मला पक्षाचा मुख्य प्रवक्ता केला. ह्या सोलापूर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून जबाबदारी देत असताना अजितदादांची एकच भावना होती की हा जिल्हा जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला आहे. या जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेवर अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता होती. जिल्ह्यामध्ये सत्तर टक्के आमदार राष्ट्रवादीचे असायचे. पक्षाचं हे वैभव पुन्हा मिळवण्याच्या करता माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला जिल्हाध्यक्ष म्हणून अजितदादांनी संधी दिली. परवा पक्षाचे एबी फॉर्म आणायला गेल्यानंतर आमदार साहेब, आपल्याला सगळ्या गोष्टीची कल्पना आहे, मी आमदार साहेब उत्तमराव जानकर साहेब, नारायण पाटील साहेब, अभिजित पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आम्ही सर्वजण दादांच्या घरी गेलो. दादांनी आम्हाला तिथं चहा पाणी नाश्ता सगळी सोय केली. स्वतः दादांच्या घरी दोन तास दादांच्या बरोबर आमची बैठक झाली आणि सोलापूर जिल्ह्याच्या पुढच्या रणनीतीविषयी चर्चा झाली. आणि आमदार जरी तुतारीचे असले तरी आता आपल्याला सोबत काम करायचं आहे. एका अर्थानं घड्याळ आणि तुतारी एकत्रित येण्याचा त्यावेळेला दादांनी सगळ्यात पहिली चर्चा आमदार साहेब आपल्यासोबत केली आणि अनेक गोष्टी काही घडणार होत्या, परंतु अचानक परवा ती दुर्घटना घडली आणि अजितदादा आपल्यातून निघून गेले. आणि आज ही आपल्याला शोकसभा, शोक यात्रा आयोजित करण्याचा प्रसंग आपल्यावर ओढ ओढवला. शेवटच्या क्षणापर्यंत अजितदादा काम करत होते. त्यांच्या हातामध्ये लोकांच्या कामाच्या फायली होत्या. ज्या वेळेला विमान कोसळलं, कोसळल्यानंतर त्या विमानाचा स्फोट झाला. सहा प्रवासी होते अजितदादा सकट, सगळेच्या सगळे जळून त्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. कुठली बॉडी ओळखायला येईना. अजितदादांचा चेहरा सुद्धा त्या ठिकाणी आगीच्या भक्ष्यस्थानी पडला होता. ओळखायचं कसं? त्या पोलिसांनी ओळखलं. तिथं असणारे अजितदादाचे पीए जे त्यांना रिसीव्ह करायला गेले होते. अजितदादाच्या हातामधलं जे घड्याळ होतं त्या घड्याळावरून हेच अजितदादा आहेत हे ओळखलं गेलं. त्यामुळं अजितदादांनी आता त्यांच्या ही जी शोकयात्रा चालू होती त्याच्यामध्ये जे सांगितलं, रडत बसू नका, ही रडायची वेळ नाही. मी जरी गेलो तरी हा महाराष्ट्र थांबला नाही पाहिजे, हा महाराष्ट्राच्या विकासाचा गाडा थांबला नाही पाहिजे. अजितदादांनी माझ्यासारखे दुसरे अनेक प्रति अजितदादा या महाराष्ट्राच्या तालुक्यात तालुक्यात तयार केलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या विकासाचा गाडा तसाच पुढे चालला पाहिजे. कुटुंबामधला जसा कर्ता पुरुष गेल्यानंतर आपल्या सगळ्यांना दुःख होतं. उज्ज्वलाताई म्हटल्याप्रमाणे नवरा गेल्यानंतर प्रत्येक महिलेला प्रचंड दुःख होतं. अनेकांचे नवरे मुलं लहान असताना त्या ठिकाणी वारतात मरतात, त्यावेळेला त्या महिला कंबर कसून संसार चालवतात. आज त्या सुनेत्रा वहिनींच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा हा सगळा एवढा मोठा परिवार आहे. आज त्या सगळा परिवार जो अजितदादा गेल्यामुळे जो पोरका झाला होता त्याला पोरके पण वाटू न देता सुनेत्रा वहिनींनी तिसऱ्या दिवशी डोळे पुसून हा राष्ट्रवादीचा परिवार सांभाळण्याच्या करता कंबर कसलेली आहे. आणि त्याचबरोबर राज्याचा विकासाचा अजितदादांनी उभा केलेला डोंगर जो आहे तो कुठेही त्याचा प्रवास थांबता कामा नये म्हणून आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन महिला सुद्धा कुठं कमी नाही, ती अजितदादाचीच धर्मपत्नी आहे आणि अजितदादाची कुठेही उणीव भासणार नाही याच्याकरता सरकारची सुद्धा सूत्र त्यांनी हातात घेतलेली आहेत. पक्षाबरोबरच सरकारची सूत्र त्यांनी हातात घेतली आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आदेश केला, निवडणुका समोर आहेत, निवडणुका डोळ्यासमोर आहेत. अजितदादा विमानातून खाली पडले परंतु अजितदादाचं घड्याळ खाली पडता कामा नये ह्याची काळजी त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी घेतली पाहिजे, अशा पद्धतीचा आज आम्हाला त्या ठिकाणी सूचना आल्या. आज आम्ही सर्वजण प्रचंड दुःखामध्ये आहोत, पण तरी सुद्धा तीन दिवसाचा राज्य सरकारचा दुखवटा आज काल तीन दिवस संपले, कालच संपले ना, काल तीन दिवस संपले, शासकीय दुखवटा संपलेला आहे. परंतु तुमच्या आमच्या मनामध्ये अजितदादा गेल्याचं दुःख हे कायमचं राहणार. अजितदादाला श्रद्धांजली नेमकी कशी अर्पण करायची, अजितदादाने उभं आयुष्य कशासाठी वेचलं, कुणासाठी वेचलं, काय करत त्यांनी आयुष्य घालवलं, पस्तीस वर्ष अविरत परिश्रम केलं ते कुणासाठी केलं. आज आमच्या शेतकऱ्याला साडेसात एच पी पर्यंत लाईट बिल माफ करण्याचा निर्णय घेतला तो अजितदादाने घेतला. माझ्या शेतकऱ्याला कायम अडचणीचा सामना करावा लागतो याच्याकरता त्याचं लाईट बिल जे आहे त्याला कायमस्वरूपी मोफत देण्याच्या करता साडेसात एच पी पर्यंत लाईट बिल माफ केलं. आमच्या लाडक्या भगिनी इथं बसलेल्या आहेत, या प्रत्येक भगिनीला दीड हजार रुपये देण्याचा निर्णय अजितदादांनी घेतला. हे समाजातलं काम उभं करण्यासाठी अजितदादा हे कायम त्या ठिकाणी मदत करत असायचे. आज आपल्याला अजितदादाच्या माध्यमातून भीमा नदी आणि सीना नदीचा त्या ठिकाणी जोड कालवा तयार करून आपल्याला भीमा नदीला बारमाही कॅनलचा दर्जा देण्याच्या करताचा निर्णय करून घ्यायचा होता. अजितदादा इथं प्रचार सभेला आल्यानंतर, त्यांच्या लाडक्या उमेशच्या प्रचाराला आल्यानंतर दादाकडनं कुठली कुठली मागण्या मान्य करून घ्यायच्या याचं काही मी नियोजन केलं होतं.
आज आपल्या सगळ्या भागामध्ये एकही ठिकाणी धड रस्ता नाही आहे. सगळ्या संपूर्ण शेत रस्ते, पाणंद रस्ते, शिव रस्ते याच्या करताचा आमदार साहेब मी आराखडाच देणार आहोत. दहा कोटी लागो, वीस कोटी लागो, पन्नास कोटी लागो, शंभर कोटी लागो, दोनशे कोटी लागो, परंतु आमच्या शेतकऱ्याच्या शेताच्या बांधापर्यंत जाणारा रस्ता किमान खडीकरण झाला पाहिजे याच्याकरता अजितदादाला मी तिजोरी मोकळी करायला लावणार होतो. परंतु या भागामधल्या सगळ्यात जर अडचण कुठली होती तर त्या रस्त्याची होती, ती सोडवण्याच्या करता त्या सभेमध्ये मी अजितदादांकडे ही मागणी करणार होतो. माझं ते सगळं मागणी करायचं होतं, मला माहित आहे मी जी जी मागणी केली असती ती दादांनी मान्यच केली असती. वडापूरला बॅरेज बंदर आता होतोय, त्या वडापूरच्या बॅरेजवरनं आपल्याला जोड कालवा करून ते वडापूरच्या बॅरेजचं पाणी आपल्याला भीमा नदीचं पाणी सीना नदीमध्ये आणायचं आपलं त्या ठिकाणी नियोजन करायचं होतं. एक दहा बारा किलोमीटरचा त्या ठिकाणी जर आपण जोड कालवा केला, नदी जोड प्रकल्प शासनाच्या अंतर्गत ते फक्त अजितदादा करू शकत होते. परंतु आपल्याला हे सगळं अजितदादा आपल्यातून जरी गेले असले, कारभार आता सुनेत्रा वहिनींच्या हातात आलेला. सुनेत्रा वहिनींना माहेरपासून राजकीय आणि सामाजिक कामाचा अनुभव आहे. त्या पदमसिंह पाटलांच्या घरात त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. जन्मापासून महाराष्ट्राच्या अत्यंत महत्वाच्या असलेल्या उस्मानाबाद धाराशिवच्या सत्ता केंद्रात त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला आणि सासर हे शरद पवारांच्या त्या सुनबाई म्हणून त्या ठिकाणी आल्या. उभं आयुष्य त्यांचं समाजकारणामध्ये राजकारणामध्ये गेलेलं आहे. अजितदादा महाराष्ट्र सांभाळत होते, सुनेत्रा वहिनी बारामती सांभाळत होत्या. बारामतीमधला टेक्स्टाईल पार्क सुनेत्रा वहिनी सांभाळत होत्या. बारामतीमधल्या त्या ठिकाणी विद्या प्रतिष्ठान म्हणून संस्था आहे, साठ हजार विद्यार्थी आहेत, ती अख्खी संस्था सुनेत्रा वहिनी स्वतः बघत होत्या. बारामतीमधल्या कार्यकर्त्यांचं सगळं संघटन त्या बघत होत्या. बारामतीमधलं प्रशासन सगळं हाताळत होत्या. त्यामुळं प्रशासनाचा, संघटनेचा, काम करण्याचा, निवडणुकांचा पूर्ण अनुभव सुनेत्रा वहिनींच्या पाठीशी आहे. त्यामुळं अजितदादाची कमी निश्चित भासणार आहे. शेवटी कुठल्याच माणसाची कुठं तुलना होऊ शकत नाही. बाळासाहेब ठाकरेंची तुलना उद्धव ठाकरेंशी होऊ शकत नाही, उद्धव ठाकरेंची तुलना आदित्य ठाकरेंशी होऊ शकत नाही, इंदिरा गांधीची तुलना राजीव गांधीशी होऊ शकत नव्हती आणि राजीव गांधीची तुलना सोनिया गांधीशी होऊ शकत नव्हती. परंतु सोनिया गांधी परदेशातले असताना, त्यांचा राजकीय पार्श्वभूमी कुठलीच नसताना सोनिया गांधींनी या काँग्रेस पक्षाचं नेतृत्व केलं. त्यांनी नेतृत्व हातात घेतल्यानंतर दोन वेळेला काँग्रेस पक्षाचा पंतप्रधान त्या करू शकल्या. सुनेत्रा वहिनींना तर एवढा मोठा अनुभव आहे, राजकीय पार्श्वभूमी आहे, प्रशासनाचा अनुभव आहे, राजकारणाचा अनुभव आहे. आज त्या संसदेमध्ये खासदार आहे.
पुणे विद्यापीठावरच्या सिनेटच्या मेंबर आहेत. त्यामुळं उपमुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये एकही महिला उपमुख्यमंत्री होऊ शकली नव्हती, त्या पहिल्या उपमुख्यमंत्री झाल्या. आज त्यांच्या मनातही दुःख आहे, आपल्या मनातही दुःख आहे. आज पण तर आत्ताच त्या ठिकाणी शोक यात्रा काढून आलोय आणि या ठिकाणी शोकसभेमध्ये आज आपण चर्चा करतोय, अजितदादाच्या आठवणी काढतोय. या सोलापूर जिल्ह्याला उजनी धरण यशवंतराव चव्हाणांनी दिलं. उजनी धरण दिल्यामुळं आज आपला सगळा भाग सुजलाम सुफलाम झाला. आमच्या शेतकऱ्याच्या शिवारापर्यंत पाणी घेऊन जाण्याचं काम मागच्या काळामध्ये अजितदादांच्या पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण करू शकलो. भविष्य काळामध्ये या भागाचा कायापालट करण्याचं स्वप्न आज या ठिकाणी निवडणूक लढवत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी जे बघितलंय ते स्वप्न पूर्ण करण्यामध्ये कुठलीही कसर राहणार नाही. सरकारमध्ये आपण आहोत, सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून, पार्थदादा पवारांच्या माध्यमातून, आमदार राजू खरे यांच्या माध्यमातून आपले सगळे जे प्रश्न या भागातले ते सोडवणं म्हणजेच अजितदादांना श्रद्धांजली आहे. हे प्रश्न सोडवणे म्हणजे अजितदादांना श्रद्धांजली आहे. आमच्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणं म्हणजे अजितदादांना श्रद्धांजली आहे. या भागातला प्रत्येक रस्ता करणं म्हणजे अजितदादांना श्रद्धांजली आहे. या शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी घेऊन जाणं म्हणजे श्रद्धांजली आहे. आमच्या गोरगरिबाच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणं हीच त्या अजितदादांना श्रद्धांजली आहे. अजितदादासारखं पहाटेच्या चार वाजल्यापासून ते रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत अविरत गोरगरिबांसाठी काम करणं हीच अजितदादांना श्रद्धांजली आहे. या माझ्या कष्टकरी आणि शेतकरी दीन दलित बांधवांच्या करता आयुष्य खर्ची घालणं हीच अजितदादांना श्रद्धांजली आहे. आणि ती श्रद्धांजली अर्पण करण्याच्या करता आणि त्या भावनेतून मनामध्ये जड अंतकरण असलं तरी सुद्धा तो सेवाभाव शेवटच्या क्षणापर्यंत, श्वास सोडेपर्यंत अजितदादा लोकांच्या करता काम करत राहिले. तसंच आपलं आयुष्य, उभं आयुष्य खर्ची जावं, अजितदादांसारखं काम करता आलं, अजितदादासारखी समाजाची सेवा करता आली तर तीच खरी आपल्या सर्वांची अजितदादांना श्रद्धांजली असणार आहे. शेवटी काम आपल्याला करावंच लागतं, दिनचर्या चुकत नाही. किती जरी दुःखाचा डोंगर पडल्यास आपल्या डोक्यावर असला तरी सुद्धा आपल्याला येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जावंच लागणार आहे. आज आम्ही कुरुलमध्ये शोकसभा घेतली, कुरुलमध्ये शोक यात्रा काढली. कायद्यानं त्या ठिकाणी निवडणुका पुढे ढकलता येत नाही. दोन दिवसाच्या फक्त निवडणुका पुढे गेल्या. आपल्याला त्या निवडणुकीच्या माध्यमातून उद्या लोकांनी त्याचा गैरफायदा घ्यायला नको. अजितदादा गेल्यामुळं दुःखात आपण जरी असलो तरी निवडणूक तुम्हाला आम्हाला कोणाला चुकणार नाही. निवडणुकीच्या दिवशी हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी विरोधक वेगवेगळे आरोप करत राहणार आहेत. आपण संयतपणे निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. कुठेही ढोल ताशा वाजणार नाही, कुठेही हलग्या वाजणार नाही, कुठेही फटाकडे उजव उडवल्या जाणार नाहीत. ते अजितदादालाही आवडणार नाही. परंतु त्या ज्या अजितदादांनी आयुष्यभर या शेतकरी कष्ट करायचा करता त्यांनी काम केलं, त्या अजितदादाचा घड्याळाचा अपमान होता कामा नये. त्या अजितदादाचा घड्याळ त्याची मान खाली येता कामा नये, तो झेंडा खाली येता कामा नये, तो झेंडा उंचावलाच पाहिजे. तीच खरी अजितदादांना श्रद्धांजली असणार आहे. तेवढ्याच श्रद्धांजलीची मागणी आपल्याकडनं करतो आणि अजितदादांना विनम्र अभिवादन करून थांबतो.